भातकुली येथे घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय रनिंग स्पर्धेत जिल्ह्यातील संपूर्ण विद्यार्थी सहभागी झाले असून कार्यक्रमाचे आयोजन सुमित राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाला पोलीस बंदोबस्त तैनात केला असून पोलिसांचा कडक बंदोबस्त दिसून आला. सदर कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे म्हणून सुनील खराटे, योगेश साबळे, श्रीनिवास सरडे, संजय बूथ, पोलीस निरीक्षक टाले यांच्या हस्ते कार्यक्रम पार पडला. यामध्ये प्रथम क्रमांक म्हणून प्रशिक थेटे राहणार वायगाव याला पाच हजार रुपयाचे बक्षीस, दुसरा क्रमांक पियुष म्हणाले राहणार वरुड याला दोन हजार, तिसरा क्रमांक अक्षय पटके राहणार अमरावती याला एक हजार, मुलींमधून प्रथम क्रमांक प्राजक्ता गोडबोले राहणार नागपूर हिला तीन हजार, दुसरा क्रमांक जडवंती जामुनकर राहणार अमरावती हिला दीड हजार, तिसरा क्रमांक निधी गवडे राहणार नागपूर हिला सातशे रुपये यांना बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले.
युवा सैनिक या नात्याने माननीय श्री वरुणजी सरदेसाई सचिव यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना जिल्हास्तरीय मिनी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली. त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे नवीन पिढीतील युवक युवतींचे मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून मनोबल वाढावे व युवासेनेचे कार्य तालुका स्तरावर युवा एक महत्त्वाचे आणि मोठ्या प्रमाणावर युवा पिढीचे आकर्षण असावे या अनुषंगाने सर्वात मोठा जिल्हास्तरीय मिनी मॅरेथॉन स्पर्धेचा कार्यक्रम घेण्यात आला व स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या जिल्ह्यातूनच नव्हे तर बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या संख्येने दाखविला व या स्पर्धेचे उद्घाटक माननीय श्री सुनीलजी खराटे, जिल्हाप्रमुख अमरावती यांच्या हस्ते करण्यात आला.
यावेळी संपूर्ण मान्यवरांचे व मुलामुलींचे स्वागत करण्यात आले. अशा प्रकारे सुमित राऊत यांना सर्वांनी चांगला प्रतिसाद देऊन कार्यक्रम समाप्त करण्यात आला.
माझं नाव प्रशिक कैलास टेटे आहे. मी राहणार वायगाव इथला आहे.
आज भातकुली येथे रनिंग स्पर्धेमध्ये तू प प्रथम क्रमांक पटकावला आहे, काय वाटतं आहे तुला?
मला खूप आनंद होत आहे. या यांचं शेर श्रेय मी माझ्या आई वडिलांनाच देतो.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.